नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे chana kabab. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे थोडेसे मसाले आहे हे भाजायचे आहे. तर या ठिकाणी मी एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि चार पाच काळी मिरी घेतली. तर आता हे आपल्याला चांगले भाजायचे आहे. तुमच्याकडे जर धने पावडर, जिरे पावडर असेल तर तुम्ही हे नाही भाजलं तरी चालेल. आता हे बघा, या ठिकाणी हे मसाले मस्त भाजलेले आहे. आता हे थंड होऊ देऊया. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतला आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता हे अगोदर आपण मिक्सरमध्ये बारीक वाटूया. मिक्सरमध्ये बारीक वाटल्यानंतर यामध्ये आपल्याला काळे हरभरे टाकायचे आहे. तर एक वाटी हरभरे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर यामध्ये हे हरभरे टाकलेत. त्यानंतर आपण हा भाजलेला मसाला जो आहे तो यामध्ये टाकूया आणि हे बारीक वाटून घेऊया. तर हे बघा, सगळं मिक्सरमध्ये छान बारीक वाटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. तर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद टाकायची आणि थोडीशी हिंग टाकायची. त्यानंतर बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी दोन चमचे बेसन पीठ टाकते आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदासुद्धा बारीक कट करून ॲड करू शकता. कांद्याने सुद्धा छान टेस्ट येते. आता हे सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे kabab बनवूया. तर असा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला कबाबचा आकार द्यायचा. हे बघा, या पद्धतीने तुम्ही कबाबचा आकार छोटा मोठा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी असे छोटे छोटे kabab बनवणार आहे. हे बघा, आणि हे chana kabab चवीला तर छान लागतातच, पण त्यासोबत हे हेल्दीसुद्धा खूप आहे. त्यामुळे सगळ्यांनी नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात. तर या ठिकाणी मी अगोदर चार kabab बनवले, बाकीचे नंतर बनवणार आहे. तर आधी हे चार kabab मी एका पॅनमध्ये छान फ्राय करून घेते. तर पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकलं. आता हे तेल सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आणि हे गरम झाल्यानंतर यामध्ये आपण kabab ठेवूया.
आणि आपल्याला हे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, त्यामुळे हे आतपर्यंत छान फ्राय होतील. आणि जर तुम्ही हे हाय फ्लेमवर भाजले तर हे बाहेरून तर भाजतील पण आतमधनं तसेच कच्चे राहतील. त्यामुळे हे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहे. तर हे बघा, एक साईड चांगली भाजली की नाही चेक करूया. तर हे बघा, मस्त ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे सगळे आपण असं पलटून घेऊया. आता ही बाजूसुद्धा आपल्याला अशीच व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर आता कबाबची दुसरी बाजूसुद्धा छान भाजलेली असेल. हे बघा, आता ही सगळी आपण kabab बाहेर काढून घेऊया आणि बाकीचे जे kabab आहे ते बनवून घेते. आपण आधी बनवलं सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे बाकीचे सुद्धा बनवायचे आहे. तर थोडंसं तेल लावून यामध्ये हे kabab ठेवून देते. तर हे कबाबसुद्धा चांगले भाजलेत. हे kabab तर छान झालेच आहेत, पण आणखी छान दिसण्यासाठी आपण हे मस्त डिशमध्ये छान सजवूया. तर असे लाईनमध्ये मस्त kabab ठेवायचे आणि यासोबत खाण्यासाठी मी इथे सिंपल दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर कोणता सॉस किंवा चटणी खायची असेल तर तुम्ही तीसुद्धा खाऊ शकता. एक kabab मी इथे तुम्हाला दाखवते. बाहेरून मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि आतमधनं सुद्धा छान फ्राय झाला आहे. हे बघा, खूपच मस्त झालेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.